सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शनिवारी धुळ्यातील जिल्हा परिषद भवन या ठिकाणी गोर बंजारा समाजाचा आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या क्रांतिकारी शूरवीर संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडली. संत सेवालाल महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख अतिथी तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष अल्फाताई अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, हिलाल माळी, सेवागिरीजी बापू नाईक सर, डॉक्टर सुदाम राठोड, बलराम राठोड यांच्या हस्ते करण्यात आलंय. दरम्यान या कार्यक्रमाला उत्सव समिती प्रमुख योगेश राठोड, माजी सरपंच किरण जाधव, सुनील भाऊ पैलवान, देशमुख भाऊ, सूरज भाऊ, विलास भाऊ, राहुल राठोड, हर्षवर्धन जाधव, नवल पवार, अनिल पवार, कैलास जाधव आणि ॲडव्होकेट राहुल जाधव आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपा बिरारी, धुळे.
महाराज जयंतीनिमित्त पूर्ण बंजारा समाज व इतर घटक एकत्र येऊ शकले. आज संत सेवालाल महाराज यांची 286वी ही जयंती प्रत्येक वर्षीप्रमाणे खूप मोठ्या थाटामाटात ही साजरी केली जाते. याचं एकमेव कारण म्हणजे हा बंजारा समाज कुठेतरी विस्कटित झालेला होता आणि आज जे काही शिवाजी महाराजांच्या काळात 17व्या शतकामध्ये हे हिंदू साम्राज्य जे निर्माण करून देण्यासाठी ज्याने मदत केली तो कुठेतरी वंचित झालेला हा बंजारा समाज, ज्याच्यामुळे तो मदतीचा हात देऊ शकले होते ते महाराजांच्या आशीर्वादामुळे. आणि आज आपण ज्यांच्यामुळे एकत्र येऊ शकतो, योगेश दादा असतील जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात, किरण भाऊ आहेत माजी सरपंच, तसेच विलास तंवर, सुनील भाऊ जाधव हे वेळोवेळी फक्त एकच कुठेतरी समाज एकत्र यावा, समाजात बदल घडावा, कुठेतरी तरुणांना चांगली चालना मिळावी याच्यासाठी हे कार्यक्रम कायमस्वरूपी 6 महिने जो कोणी एखादं शिवजयंती असेल, हे कोणत्याही जयंतीनिमित्त फक्त एक सांस्कृतिक कार्यक्रमा स्वरूपात सर्वांना एकत्र करण्याचं काम ह्या सामाजिक कार्यक्रमातून या जयंतीनिमित्त केला जातो. असंच हे समाज प्रत्येक वेळी एकत्र येऊन समाजासाठी कायमस्वरूपी काय चांगलं करता येईल ह्या जयंत करणार आहेत असे बोलून थांबतो. माजी आमदार कुणाल बाबा उपस्थित होते, त्यांनीही भेट इथं दिली. त्यांच्या काही कारणास्तव त्यांनी कमी वेळ देऊन जावं लागलं. परत त्याच्यानंतर आजचे जे आमदार आहेत ग्रामीणचे, ते रामदादा भदाणे, त्यांनीही ते आज उपस्थित नसून फोनच्याद्वारे त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिली. अनुप अग्रवाल साहेब, परत हिलालांना माळी साहेब असे अनेक वक्ते इथं येऊन गेले. प्रत्येकांनी या कार्यक्रमाला भेट दिली, त्याच्याबद्दल या बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. इथं थांबतो. जय सेवा.